फ्युचर जनरली हेल्थ इन्शुरन्स कंपनी लिमिटेड नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कवर देणारी क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी त्याचबरोबर सासवड जेजुरी पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस महादेव बाबल वीर सांजे संजी हा कार्यक्रमी जंहिंमें दिलो बाबे सगे कुटुंब सहकारी गजानंदमर हले असां सॼी बंदि आिक ついてさげんちゃう作品よ。えか、なべはフィジカル。あに、しゅんやとふえだねちゃうとき。ぜんそいちゃうなそれがなふえなでになる。えふせかけんちゃう。あんやてかにゃら。とあざききよりね。 आणि वया सेस सिंच दिपर्यंत पोहोचला हा प्रवास सहजा सुखासुखीचा नव्हता संघर्ष होता संघर्षाचा असल्यामुळे साधिकच यात्री हे नाव अतिशय यथोचित अशा प्रकारचं नाव आहे आणि गजानन बाबर यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये कर्तृत्व दाखवलं आणि कर्तृत्वाचा तसा हा अवसा सगळ्यांच्या मनामध्ये कायम झाला आणि त्यामुळं माझी खात्री आहे की हे पुस्तक वाचायच्या नंतर तुम्हाला सगळ्यांना सुद्धा वेरणा मिळायचं राहणार नाही चिंचवड ही महानगरपालिका एकदाची फारच गावं होती आणि त्या गावामध्ये शेती करणं गावचं राजकारण करणं अण्णा सरांचं नेतृत्व मान्य करून पावलं टाकलं ही स्थिती अनेक कशी होती महाराष्ट्राला यशवंतराव चव्हाणांच्यासारखा दीर्घ दृष्टी असलेला ने नेता मिळाला आणि महाराष्ट्राची उभारणी त्यांची त्या उभारणीमध्ये हिंशी चिंचल याचा फतजणं उल्लेख करावा लागेल डॉक्टर गाडे होते अन्य त्यांचे सहकारी होते आणि नंतरच्या काळामध्ये हे सगळं शहर एकसंद करण्याच्यासाठी ज्यांनी अत्यंत मोलाची कामगिरी केली ते त्यासाठी अण्णासर मदर यांचं स्वयं हे निश्चित करावं लागेल आणि या सगळ्यांनी ही सगळी नदी उभी केली यासंतने औद्योगिक उभारणी करण्याच्या दृष्टीनं महत्त्वाची कामगिरी केली आणि त्यामुळे आज हा सगळा परिसर प्रचंड प्रमाणात बदललेला आहे महाराष्ट्राच्या कानाकोफ्यातून देशाच्या अनेक राज्यातून लोक या ठिकाणी कष्टतासाठी आले त्यांनी कष्ट केले आणि नगरीच्या परिसराच्या विकासामध्ये अतिशय महत्त्वाचं योगदान दिलं त्याच्यामध्ये शून्य असून शोधून अधिक किराणा दुकानामध्ये पगार न घेता केवळ दोन वेळचं जेवण मिळते आणि रात्री निघायला आस्था मिळतो आहे त्यासाठी त्यांनी कष्ट केले ते गजानन बाबरांच्यासाठी अनेक लोक या ठिकाणी आले आणि कस्ताना तरतूद आलं आणि या सगळ्या नगरीच्या परिसरावर मांडील तिने त्यांनी आपलं व्यक्तिगत जीवन सुधारले गजानन बाबा या ठिकाणी आले अशा त्यांची सगळी पार्श्वभूमी या पुस्तकामध्ये अतिशय चांगली दिली इथं आले छेटी काम करत होते काम करत असताना लोकांच्यासाठी त्यांनी इथं अनेक ठिकाणच्या निषेध सातारा आणि त्या भागातल्या लोकांची एक उंची संख्या असल्यामुळं त्यांच्याशी सुसंवाद साधत साधत आपण काहीतरी केलं पाहिजे हा विचार त्यांनी मनामध्ये घेतला आणि आपल्या कामाला सुरुवात केली आणि त्याची सुरुवात करत असताना लहानशी संघटना काभूळ नगराची नंतर सातारांची ते करत असताना नगरपालिका महानगरपालिका महाराष्ट्राची विधानसभा आणि देशाची संसद इश हा प्रवास अतिशय कष्टानं तन्मसेनं गजानन बाबुरांनी केला हा प्रवास केला माणसं दुरी माणसं दुरत असताना संकटामध्ये सापडलेल्या कुठल्याही साठी संकट मोचक म्हणून साव करण्याची जबाबदारी आहे असे आवय अशा प्रकारची भूमिका घेऊन अखंड फनी या ठिकाणी काम केले आणि त्यावेळेस या भागाच्या जनतेनं त्यांना मनापासून शिकायचं अगदी ते देशाचा फायदे विरोधक होतोय दोन वेळेला आमदार सगळं तिसऱ्यांदा सुद्धा आमदार होऊ शकतो सांगणे योग्य नाही पण ते माझ्या था। <laughs> मुळे थांबले तर आम्ही म्हटलं एकदा दोनदा इथं मला मार्ग दिसतोय आता काहीतरी दुरुस्त केलं पाहिजे आणि दुरुस्त करण्याच्यासाठी जी काही काळजी करते घ्यायची होती ही काळजी घेतली त्यावेळेस त्यांची या ठिकाणी हातीक होणार होती ती त्या ठिकाणी थांबली ही वस्तू स्थिती आहे संसदेमध्ये काम करत होते आमदार म्हणून काम करत होते मला माझं एक भाग्य आहे की ते आमदार होते त्यामुळे महाराष्ट्राचा प्रमुख होतो आणि पुणे जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रामध्ये जे आमदार अत्यंत स्वच्छ ठरली त्याची आणि लोकांच्याशी बांधील ते ठरणारे आणि व्यक्तिगत कामाच्या संबंधी व्यक्तींचे विचार कधी मनात न आणता फक्त सामान्यांचा विचार संबंधीची भूमिका राज्याच्या प्रमुखांकडे बांधणारे जे आमदार होते त्याच्यामध्ये गजानंद रावड त्यांचे स्थान फार तशीच अवस्था होती केंद्र सरकारमध्ये मी काम करत असा प्रदान बाबळे तिथं अनेक प्रश्न या भागातही ज्याचा उल्लेख उद्देशिंग पासांनी केला सिंग फॅक्टरी असेल अन्य काही कारखानदारचे प्रश्न असतील विकासाचे प्रश्न असतील पाण्याचे प्रश्न असतील जिथं केंद्र सरकारची मदत झाली आहे ते प्रश्न प्रकर्षानं गजानंद बाबत यांनी आम्हाला लोकांच्या समोर मांडले आणि मी माझ्या पक्ष एक ठेवली ठेवली की महाराष्ट्राचा कुठल्याही पक्षाचा लोकप्रतिनिधी जनतेच्या कामाच्यासाठी आल्याच्यानंतर आपण त्याचा पक्ष बघायचा नाही त्याच्या कामात लक्ष आणि गजानन बाबत यांच्यासाठी दिल्लीमध्ये माझ्या कार्यालयामध्ये विविध प्रश्नाच्या वणुकीच्यासाठी अनेक बैठका आम्ही लोकांनी आयोजित केल्या आणि त्यांच्या फोडसाठी ही त्या ठिकाणी सौरवणूक करण्याच्याबद्दल प्रयत्नाची फारा करतात अनेक गोष्टी त्यांच्याबद्दलच्या सांगण्यात हे सगळं चित्र बदलले जातात सगळा परिसर बदलला आहे सेंटर इथं औद्योगिकरण ही असं त्यांची दृष्टी होती चव्हाण साहेबांचा महाराष्ट्राला मुख्यमंत्री मिळावा आणि त्यावर निवड शेती एका शेती करून चालणार नाही औद्योगिकरण झालं पाहिजे हे सूत्र त्यांनी मांडलं आणि त्याच्यातून सगळ्यात महत्त्वाची कारखानदारी एका दृष्टीनं त्या विचार काळात छान आहे आणि त्यानंतर ह्या परिसरामध्ये ही उभी करण्याच्यासाठी काळजी केली जे आजी त्यांनी विनंती केली की त्यांचा एक अर्थाना जंक्शन ठरला होता त्याचं एक्सपान्शन करण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता साहेबांनी सांगितलं की एक्सपान्शन तिथं करू नका या तुम्हाला हवं तरी देतो आणि या ठिकाणी त्यांनी जागा दिली आणि त्यामधूनच हा टेंडकोसारखा एक अर्थाना या ठिकाणी उभारायला एक केलक उभा राहिला हजारो कारखाने छोटे होते आज, आज हो या ठिकाणी उभे राहिले आणि त्यामुळं या सगळ्या फिरेश्वरचा चेहरा होईल माझ्यानंतरच्या काळामध्ये कारखानदारीच्यासाठी इथे काही करायला काही शिल्लक असतं आणि म्हणून मी स्वतः निकाल हा घेतला की कारखानदारी आता विकेंद्रित स्वरूपात केली पाहिजे एकाच ठिकाणी कारखानदारी आणि त्यामुळे अनेक प्रश्न होतात अनेक पुढचे कारखानदारी काढायचा ज्यावेळेस प्रस्ताव माझ्याकडं राज्य प्रमुख म्हणून आला त्यावेळेला आम्ही अवजार काढली की इथं आता नवीन कारखाना काढायला परवानगी द्यायची नाही द्यायची कुठं साकणची निवृत्ती रांजणगावची निवृत्ती या तेजुरी तळेगाव इंदापूर या ठिकाणची निवृत्ती आणि आज विकेंद्रित स्वरूपामध्ये कारखानदारी त्या ठिकाणी मिळली हजारो लोकांच्या हाताला आज त्या ठिकाणी काम मिळवले मला माहीत नव्हतं विद्यार्थ्यांचा कारखाना हे ऐकलं होतं पण त्यांनी आता या ठिकाणी सांगितलं की दोन हजार लोक किती तीन हजार लोक काम करतात हे तुमचं वाट केले ऐकलं माझ्या डोक्यावरचं उदव कारण आता निवडणुका डॉक्टर काले कोले काय उच्चार करतात पण हे नाही आणि त्यामुळे आता उद्या त्यांच्या निवडणुकीला तुमच्या साठी राखा पाहिजे याचा विचार मी करत होतो आता विलासा इतका जबरदस्त आणि शक्तिशाली पाठी भागाचा इथे दिसत नाही आज तुम्ही हा खुलासा केल्याचा दण तुमचा आवाज आहे तीन हजार चार चांगली गोष्ट आहे हे यात्रीमध्ये अनेक गोष्टी सविस्तर सरकारने त्यांनी गेली आपल्याला मी सांगत होतो की हे सगळं केल्याच्या नंतर आमच्याकडे अवसार सगळ्यांचे सहकारी नानासाहेब नवले ना विजीराव नवले खासदार होते आमदारे होते आणि आजही काम करतात एक दिवशी माझ्याकडे आले आणि मला सांगितलं की सासर कारखाना करायचा आहे त्याच्या घुळी फोडणारा यात म्हणजे कुठे म्हणजे इथं जवळ आहे शिंजवडीला माझ्या डोक्यात दिसत होतं गेलो मी हिंदू दिला मोठा कार्यक्रम होता हजारदो लोक होते कुदळ मारली वाचना आणि सांगितलं साखर करताना इथं होणार नाही <laughs> लोकने काय हा माझेच मुख्यमंत्री दिसतो कार्यक्रमाला आला भूमिपूजन केलं टिकवता कुदल मारली आणि आमचं इथं कारखानं होणार नाही मी त्यांनी सांगितलं इथून तीस हजार तुम्हाला मी जागा देतो आणि इथं मला आय टी इंडस्ट्री करायची <laughs> आज हिंदवली हे महाराष्ट्रातलं अत्यंत महत्त्वाचं केंद्र झालं आज हिंदवली आणि या सगळ्या भागातून जगातल्या अनेक देशामध्ये आय टीच्या मार्फत जो काही कार्यक्रम राबवला जातो त्याची निर्यात क्षमता ही अकरा हजार कोटीच्यापेक्षा सुद्धा अधिक आहे आणि हजारो लोकांना त्या ठिकाणी तर सगळा परिसर बळीतल्याच्या नंतर तुम्ही अमेरिकेत आहात का अन्य देशात आहात अशी स्थिती बघायला मिळते आणि काम त्या ठिकाणी अशा लोकांनी केलं धोरण ठरवलं निर्णय घेतला त्याचे हे परिणाम आहेत आणि त्या सगळ्या गोष्टीचं गोष्ट आज आपला सगळा परिसर हा बदलला गेलेला आहे याचा अर्थ इथं थांबायचं नाही अनेक गोष्टी आपल्याला करायच्या आणि ते करण्याच्यासाठी राजकारण हे राजकारणाच्यासाठी असतं नाही असं नाही सत्तेच्यासाठी सुद्धा असतं पण ती सत्ता व्यक्तिगत उभारणीच्यासाठी वापरायची नसते ज्या सामान्य माणसाच्या शक्तीनं आणि प्रथिनानं आपण इस्फन आलो त्याची नोंद घेऊन अखंडफणानं या परिसराच्या भयाचा विचार हा करणे ही भूमिका जर घेतली तर तित्त बदलू शकतात महाराष्ट्रामध्ये सुदैवानं अनेक नेते होऊन गेले त्यांनी अशा प्रकारचं विजय कामालासुद्धा प्रोत्साहन दिलं दुसरे एक दोष दोन नेते असे होऊन गेले एक यशवंतराव चव्हाण आणि दुसरं बाळासाहेब ठाकरे या दोघांचं वैशिष्ट्य हे होतं सामान्य कुटुंबाच्या माणसांना उभं करायचं जगाचा कुठलाही फसणारा तर तो सोडवण्याची ताकद त्याच्यामध्ये निर्माण करायची चव्हाणसाहेबांनी स्वातंत्र्याच्या नंतरच्या काळामध्ये आणि संयुक्त महाराष्ट्र होण्याच्या काळापासून आखेपर्यंत अनेक माणसं तयार केली कर्तृत्व ओळख त्यांना प्रोत्साहन दिलं आणि त्यांच्यामार्फत समाजाचा महाराष्ट्राचा विकास कसा होईल या गोष्टी सातत्याने व्यक्त दिल्या आणि तशाच प्रकारची भूमिका बाळासाहेब ठाकरेंनी के। केली कधी कधी आमची त्यांची माहिती होती माहिती जशी होती त्याच्यात आणि अतिशय नेतृत्वाच्या दृष्टीनं अनेक तासां तास एकत्र घालवले त्यांचं आमचं एक वैशिष्ट्य होतं विरोध राजकीय विरोध एकदा होता आणि विरोध करायचा म्हणल्याच्या नंतर बाळासाहेबांच्या सरकारला टीकाकार हा क्वचितच बघायला मिळेल पण ती टीका करण्याच्या संबंधीची भूमिका ही घेतली तो प्रसंग संपल्याच्या नंतर, नंतर जेव्हा भावाना साथ देणारा मी तर सुद्धा दुसरा कुठं बघायचं कारण नाही एकच गोष्ट सांगतो मागं मी एकदा जाहीर फनान सांगितलं की आमच्या पक्षाने त्यावेळेला सुफियाला राज्यसभेत साठायचा निर्णय घेतला निर्णय घेतला बातमी फेफर आली बाळासाहेबांचा फोन आला शरद बाबू तेव्हा शरद बाबू म्हणायचे काय झालं नाही म्हणजे सुफी ह्या काही राज्यसेवे राहते म्हणजे हो ठरलं असं म्हणजे तुमची काय सूचना आहे नाही मी फक्त तुमच्याकडनं ऐकलं नंदा तुमच्या वतीनं म्हणजे विरोधी पक्षाच्या वतीनं कोण तिथं युद्ध बनं काय बोलता म्हणजे अशी फोडगी पहिल्यांदा पार्लमेंटमध्ये जाते तिथे जवळ आमचा उमेदवार असेल ती विनिरोध जाईल आणि ती जिंद्र गेली पार्लमेंटमध्ये हिंदोध दुसऱ्या पक्षाच्या नव्या पिढीतल्या व्यक्तीला पाठवणं एवढा मोठा अन्स करण्याचा मोठेपणा हा कशीच बघायला मिळतो तो बाळासाहेबांच्या मध्ये होता आणि म्हणून त्या बाळासाहेबांनी अनेक माणसं तयार तयाती त्याच्यातलं कर्तृत्व शोधलं तरी आणि त्याचा अस्मिश्वास वाढवला त्याला प्रोत्साहित केलं आणि त्याच्यामुळे महाराष्ट्रामध्ये अख्याशा हजारो कर्तृत्वांचं कर्तृत्व माहीत नव्हतं पण बाळासाहेबांच्या प्रोत्साहित करण्याच्या भूमिकेनं ते कर्तृत्व समाजाच्या पुढं आलं असे हजारो कर्तृत्वान करून आणि ज्यांची फाशी होईल नाही सामान्य असेल ही त्यांनी फ्री तयार केली हे महाराष्ट्राच्या दृष्टीनं एक प्रचंड महोलाची कामगिरी ही बाळासाहेबांनी केली ही कधी आपण विसरू शकत नाही आणि त्यामुळं या सगळ्या गोष्टीतून गजानंद बाबट यांच्यासारखे अनेक लोक आज बाळासाहेबांनी तयार करून दिले बाबळ लहानसा खेद्यात न आले छोट्या मोठ्या व्यवसायात केले अनेक गोष्टी तिथं आल्या असं लक्ष घातलं कामगारांचा प्रश्न असो ट्रान्सपोर्टरचा प्रश्न असो अनेक विरोधाने जिथं जिथं सामान्य माणूस आहे त्यांना संघटित करून त्याचा प्रश्नाची शोधणं करण्याच्यासाठी त्यांनी आपलं आयुष्य दिलं दुर्देवांना अखेरच्या काळामध्ये प्रकृतीने त्यांना साथ दिले नाही आणि त्यामुळे ते निघून गेले ते निघाले त्यांनी अवसार सगळ्यांच्या अंतकरणाचं त्यांचं स्थान हे कायम जाईल याच्या उद्देशी पूर्ण कसबाला मला स्वतःला आहे या ठिकाणी ते काम करत असताना सिनियर्स हातील आणि त्यांच्या सरकारने त्यांना मनापासून साथ दिली सिनियर स्वातील आणि ते दोघंही सासार इथे त्यांनी सासरकरांची एक संघटनाही केली होती आणि चांगलीच त्यांच्या संघटनेच्या मार्फत आलेला प्रत्येक स्वातच काही ना काही इथं योगदान करेल याची खबरदारी घेतली आणि या राज्याला एका समृद्धीच्या रस्त्या नेण्यासाठी त्याला हातभार लावला तो लावत असताना गावाकडे लक्ष ठेवलं आणि इथे बांधणी ही कधी सोडली नाही हा समन्वय या फेरीने केला त्यामुळंच आधी शेतीचं बदललेलं आहे या गजानन बाबरांनी या सगळ्यामध्ये जे योगदान दिलं त्याचं अखंड स्मरण आपण करू या ग्रंथाच्या माध्यमातून आज त्यांचं खरं वास्तव चित्र आणि प्रतिकूल परिस्थितीचा वाद कशी करायची यासंबंधीचा एक आदर्श या ग्रंथाच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी लिखित स्वरूपात मानलं आहे माझी खात्री आहे की नवी फ्री हे वाचेन आणि त्यांचा आत्मविश्वास वाढून ते स्वतःच्या फायावर वावे ज्या पद्धतीनं शून्याचा वेळ राहिले त्याच पद्धतीनं स्वतःचं व्यक्तिमत्व घडवतील अशा प्रकारची अपेक्षा निश्चितपणाने करतो या पुस्तकाचं प्रकाशन झालं हे तुम्हाला सांगतो आणि माझे दोन धन्यवाद आदरणीय पवारसाहेब